नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 5 नोव्हेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज म्यानमार देशाच्या पश्चिम किनारपट्टी भागात असलेले कमी दाबाचे क्षेत्र बांगलादेशकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच बीड, लातूर तसेच धाराशिव जिल्ह्याचा उत्तर भाग, नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस थोड्या वेळ पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात काही ठिकाणी तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार थोड्या वेळ तुरळक सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे उद्या दिनांक 6 नोव्हेंबरपासून राज्याच्या उत्तर भागाकडून म्हणजे खानदेश विदर्भाकडून थंडीस सुरुवात होण्याची शक्यता राहील. तसेच उद्या राज्याच्या बऱ्याच भागात पहाटेचे तापमान 17 अंश ते 19 अंश दरम्यान राहण्याची शक्यता राहील. दिवसाच्या तापमानात काही जास्त फरक पडणार नाही. आज पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात सकाळी धुके होते. तसेच काल रात्रीपासून राज्याच्या बऱ्याच भागात थंडी जाणवत आहे. महत्त्वाचे, पुढील 2 ते 3 दिवस कोकणात, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई उपनगरात तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्र या विभागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. स्थानिक वातावरणानुसार काही ठिकाणी थोडा वेळ तुरळक सरी पडण्याची शक्यता राहील व राज्याच्या इतर भागात हवामान कोरडे राहील. मी काल सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत राज्यात पावसाची शक्यता नसल्यामुळे ज्या कोणी शेतकरी मित्रांच्या पावसामुळे पेरण्या राहिल्या होत्या त्या सर्वांनी आता पेरणी करून घ्यावी.
अगर शेतीचे काही कामे करायचे राहिली असतील तर ते त्यांनी करून घ्यावी. महत्त्वाचे, सदर थंडी ही रात्री व पहाटे जाणवेल. तसेच मी परवा राज्यातून सर्वात प्रथम एक अंदाज देऊन सांगितले होते की बंगालच्या उपसागरात नोव्हेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता राहील व त्याचे शेवटच्या आठवड्यात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते चक्रीवादळ बनण्याची शक्यता असून त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता राहील असे सांगितले असून, पण हा अंदाज दूरचा असल्यामुळे याच्या जाण्याच्या मार्गात अचानक बदल झाला तर आपणाला पुढे सांगितले जाईल असे सांगितले होते. जर राज्यात सदर दिलेल्या काळात पावसाची शक्यता निर्माण झाली तर काही ठिकाणी पावसासोबत गारा पडण्याची शक्यता राहील असे मला वाटते आहे. त्याबद्दल खात्रीशीरपणे मी पुढे सांगेन. तसेच काल मी चक्रीवादळाबद्दलची माहिती दिल्यानंतर काही जण त्याबद्दल आता अंदाजात सांगत आहेत. तसेच उद्या आवश्यकता वाटल्यास अंदाज दिला जाईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.